दक्षिण सोलापूर विधानसभेचं तिकीट भाजपकडून अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांना द्यावं या मागणीसाठी पाचशे वाहनांचा ताफा मुंबईला जाणार आहे.
सीना भीमा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांना सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील सरपंच आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. या मागणीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाचशे गाड्यांमधून कार्यकर्ते मुंबईला रवाना होणार आहेत. अप्पासाहेब पाटील वडकबाळकर हे गेली पंचवीस वर्षे राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय असून सीना भीमा कालव्यात उजनीचं पाणी सोडण्यासाठी शेतकऱ्यांसाठी त्यांनी वेळोवेळी आंदोलन केलं. शहरातील आणि गावोगावचे प्रश्न सुटावेत यासाठी ते प्रयत्न करत असतात. भूमिपुत्राला संधी द्यावी, पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढून जिंकू असा विश्वास बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी व्यक्त केला.